मुंबादेवी तरुण मंडळ कोपरगाव आयोजित श्री साईगाव पालखी सोहळा संपूर्ण कोपरगाव पंचक्रोशीत सालाबादाप्रमाणे आध्यात्मिक व धार्मिक उत्सव सोहळा दरवर्षी साजरा केला जातो. त्या अनुषंगाने रविवार दिनांक 30 मार्च ते रविवार दिनांक 5 एप्रिल 2025 या कालावधीत मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न होणार आहे. त्या अनुषंगाने मंगळवार दिनांक 25 मार्च 2025 रोजी या सोहळ्याच्या ध्वजारोहण समारंभ राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी आश्रमाचे मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांच्या हस्ते संत ज्ञानेश्वर नगरी तहसील कचेरी मैदान या ठिकाणी सायंकाळी विधिवत कलश पूजन करून संपन्न झाले. यावेळी शहरासह तालुक्यातील विविध राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मान्यवर, साईभक्त, नागरिक व मुंबादेवी तरुण मंडळाचे पदाधिकारी व श्री साईगाव सोहळ्याचे सर्व पदाधिकारी याप्रसंगी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावर्षी श्री साईगाव पालखी सोहळ्यात पंढरपूर येथील साध्वी अनुराधा दिदी यांच्या सुश्राव्य वाणीतून शिवमहापुराण कथेस रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर प्रारंभ होत असून शनिवार दिनांक 5 एप्रिल 2025 रोजी शिवमहापुराण कथेची सांगता होणार आहे. या 7 दिवसीय चालणाऱ्या शिवमहापुराण कथेस शहरासह पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त, शिवभक्त, साईभक्त नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन परमपूज्य रमेश गिरीजी महाराज तसेच श्री साईगाव पालखी सोहळा समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
सालाबादप्रमाणे याही वर्षी साईगाव पालखी सोहळा या मंडळाच्या माध्यमातून, मुंबादेवी मंडळाच्या माध्यमातून या प्रांगणामध्ये महा प्रभू रामचंद्राच्या या उत्सवाच्या निमित्ताने, साईबाबांच्या उत्सवाच्या निमित्ताने रामनवमी उत्सव या ठिकाणी हे मंडळ साजरा करतात. त्या अनुषंगाने काही ना काही या ठिकाणी पुराण महापुराण भाविक भक्तांना श्रवण करण्याचा लाभ देतात. याही वर्षी शिव महापुराणाचं आयोजन केलं आहे. म्हणून अनुराधा दिदी का त्यांच्या माध्यमातून आपण शिव महापुराण श्रवण करणार आहात. म्हणून सर्व तालुक्यातील आणि सर्व गावातील भाविकांना या मंडळाच्या मुंबादेवी मंडळ सायगाव पालखी मंडळाच्या माध्यमातून आपल्याला सर्वांना आमंत्रण निमंत्रण. हा भगवत भक्तीचा आनंदाचा सोहळा आपण श्रवण करावं अशी अपेक्षा व्यक्त करू.
या ध्वजारोहणाने आपल्या शिवमहापुराण कथेची प्रारंभ सुरू होतोय. रमेशगिरी महाराजांच्या करकमलाद्वारे या शिवमहापुराण कथेचा प्रारंभ आज झाला. परंतु ही जी पवित्र भूमी, ज्याला आपण संत ज्ञानेश्वर नगरी म्हणतो, ही 1996 साली जो मोठा कार्यक्रम झाला त्याच्यानंतर जवळजवळ 12 वर्षाचं म्हणजे एक तप गेलं का या भूमीला परत एवढा मोठा कार्यक्रम पाहण्याचं सौभाग्य, धार्मिक कार्यक्रम पाहण्याचं सौभाग्य लाभलं नव्हतं. साईगाव पालखी सोहळ्याच्या माध्यमातून आपण तो प्रारंभ केला आणि या भूमीला ते पुनरुज्जीवन आपण करून दिलं. मोठा कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, त्याची प्रथा 2008 सालापासून आपण प्रारंभ केला. रामायण, भागवत असंख्य कार्यक्रम आपण केले. ह्यावर्षी अनुराधा दिदी ज्या झी टॉकीजवर शिवमहापुराण विविध कथा सांगतात त्यांचा आपण शिवमहापुराणाचा कार्यक्रम ठेवला आहे. कार्यक्रम हा 7 दिवस आहे, पण ह्या कार्यक्रमाची जी सुरुवात असती ही आपण साईचरण घरोघरी म्हणजे प्रत्येकाच्या घरी आपल्या ह्या साईगाव पालखी सोहळ्याच्या पादुका जातात, त्याच्यापासून हा प्रारंभ होतो. नंतर मंत्रजपाचं आपण वितरण करतो, कार्डचं वितरण करतो. पूर्ण गाव एका वेळी जेव्हा त्या मंत्रजपाचं जप करतो त्या स्पंदनानं आपल्या गावाचं जे धार्मिक कार्य आहे ते तडीस जातं, पार पडतं किंवा त्या स्पंदनाचा प्रभाव असा असतो की गावावरचे संकट अरिष्ट दूर होतात. त्यानंतर आपण गावामध्ये भिक्षाझोळी करतो. भिक्षाझोळीमध्ये ह्या वर्षी थोडा अतिक्रमणाचा आपल्याला सावट होतं, परंतु गेल्या वर्षीच्या तुलनेत ह्या वर्षी उलट जास्त लोकांनी आपल्याला भिक्षाझोळीमधून मदत केली. आणि ह्या कार्यक्रमाची आज जी आपण लोक प्रतीक्षा करत होतो का ध्वजारोहण कधी होईल, तर आज रमेशगिरी महाराजांच्या हस्ते ध्वजारोहण झालं आहे. आता पुढील कार्यक्रम जो असेल तो पाठ पाडवा असेल. गावाची सांस्कृतिक परंपरा ही टिकून राहावी, अबाधित राहावी म्हणून ज्येष्ठ नागरिक मंच जो आहे त्यांनी आपल्याला हा कार्यक्रम सोपवलेला आहे. कार्यक्रम त्यांचा आहे, परंतु आपण आपल्या स्टेजवर तो साजरा करतो. ज्येष्ठ नागरिकांचं अनमोल आम्हाला मार्गदर्शन आणि सहाय्य असतं. पहाट पाडवा हा कार्यक्रम सुरभी कुलकर्णी जी इंडियन आयडॉलमध्ये प्रसिद्ध आहे, सर्व स्पर्धांमध्ये टीव्हीवरच्या तिने मोठमोठे बक्षिसे घेतलेले, ती गावाकरता विनामूल्य आपल्याला हा प्रोग्राम करते गेल्या 7-8 वर्षापासून. पहाट पाडव्यानंतर अभिवादन यात्रा होईल. गावातील ज्या सुवासिनी आहेत, कुमारिका आहे, ह्या आपल्या गावाला आवाहन करतात. सगळं देवतांना, ग्रामदेवता असेल, गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी असेल, यांना आवाहन करतात की तुम्ही आज कथेला या आणि त्यांचं आव्हानाला प्रतिसाद देऊन सर्व गावकरी कथेकरता गर्दी करतात आणि अशा पद्धतीने आपला हा कथा सोहळा हा प्रारंभ होतो आणि यशस्वीरित्या पार पाडतो. नंतर आपली गावपालखी असते, सर्वजण आनंदाने आपण शिर्डीला जातो. महाप्रसादाची दुसऱ्या दिवशी आपण व्यवस्था करतो, काल्याचं कीर्तन होतं. अशा पद्धतीने हा आपला प्रोग्राम आपण साजरा करतो.
बिपिन गायकवाड, महाराष्ट्र माझा न्यूज, कोपरगाव.